नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही दिवसभर घरी साडी नेसत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डेली यूजसाठी साड्या निवडताना सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडा, जसे की लिनन, कॉटन, मुलमुल कॉटन, सॉफ्ट शिफॉनच्या साड्या निवडा. या साड्यांचे फॅब्रिक अतिशय सॉफ्ट व लाईट वेट साड्या असतात. दिवसभर अशा साडीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल राहू शकता. मुलमुल कॉटनच्या साड्यासुद्धा दिसायला फारच रिच आणि रॉयल लुक देतात. तसेच तुम्ही सॉफ्ट शिफॉनच्या प्रिंटेड साड्या निवडू शकता. ह्या साड्या लाईट वेट असल्यामुळे अंगाबरोबर चापून चोपून बसतात आणि दिवसभर अशा साडीमध्ये तुम्ही आरामदायी राहू शकता. डेली यूजसाठी जास्त हेवी साड्या किंवा हेवी वर्क असणाऱ्या, स्टोन वर्क असणाऱ्या साड्या अजिबात निवडू नका. त्याऐवजी जर तुम्ही सिंपल आणि प्रिंटेड साड्या फ्रेश कलर्समध्ये निवडू शकता. अशा साड्या डेली यूजसाठी ह्या जास्त बेस्ट असतात. तसेच तुम्ही बांधणी print, indigo print, floral print अशा साड्या निवडू शकता किंवा फ्रेश कलर्समध्ये प्लेन साड्या आणि त्यावरती कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालू शकता. साडीमध्ये अधिक सुंदर आणि क्लासिक दिसाल. डेली यूजच्या साड्या ह्या डल कलरच्या न निवडता फ्रेश कलर्समध्ये निवडा, कारण एक तर आपण घरी फारसा मेकअप करत नाही आणि त्यामध्ये साडींचा कलरही डल असेल तर आपला लुकसुद्धा खूपच सिंपल दिसेल. तसेच साडीवरती तुम्ही ब्लॅक कलरचे ब्लाऊज घालू शकता, त्यामध्ये अधिकच अट्रॅक्टिव्ह दिसाल. घरी असला तरी देखील प्रेझेंटेबल आणि टॉप टिप राहा, जेणेकरून साडीमध्येही तितका स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.